नमस्कार, लोकमान्य न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण स्क्रीनवर जो फोटो पाहत आहात, हा फोटो बघितल्यानंतर सर्वच जण नक्की हा फोटो कोणाचा आहे हे सांगतील, परंतु या अभिनेत्याबाबत आज एक मोठी घटना घडलेली आहे. आज पुष्पा द राईजचा हिरो अल्लू अर्जुनला पोलिसांनी अटक केलेली आहे. त्यामागचं कारणही असंच आहे की अल्लू अर्जुनला अटक करण्यामागे काय हेतू आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. अल्लू अर्जुन त्याच्या पुष्पा 2 या चित्रपटाच्या प्रीमियरसाठी एका थिएटरमध्ये गेला असता तेथे झालेल्या अचानक गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाली आणि त्या चेंगराचेंगरीमध्ये एक महिला व एक 9 वर्षाचा बालक जखमी झाला. दुर्दैवाने त्या महिलेचा मृत्यू झाला आणि बाळ अजूनही दवाखान्यात आहे. या घटनेमुळे अल्लू अर्जुनवरती कारवाई करण्यात आली असून त्याला आता 14 दिवसांची पोलीस न्यायालयीन कोठडीही देण्यात आलेली आहे.